मनवेल आश्रम शाळेत प्रकल्प अधिकारी, संस्था चालक, मनवेल आश्रम शाळा निरीक्षक यांच्या दुर्लक्षतेमुळे नऊ वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. मयत मुलाचे नाव फुलसिंग पानसिंग बारेला असे असून मयत मुलाची आई मुन्नीबाई यांचा आक्रोश. न्याय मिळावा, या दोषींवर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी मुलाची आई व मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय नवरे यांनी केली आहे. तर मयत मुलाची हिंगोना शिवारातील शेतातील रहिवासी असलेल्या पाड्यावर राहत्या घरून अंत्यसंस्कार कडडोह येथे करण्यात आले. जळगाव येथील शव पार्थिव आणून अंत्यसंस्कार करण्यात आले असून यावेळी मुलाच्या आई वडील व नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला आहे. परंतु मनवेल आश्रम शाळेत एका नऊ वर्षीय बालकाचा मृत्यू होऊन सुद्धा प्रकल्प अधिकारी यांना कोणत्याही प्रकारचा खंत नसून मयत मुलाचा अंत्यसंस्कार ठिकाणी प्रकल्प अधिकारी व इतर अधिकारी यांपैकी कोणत्याही अधिकारी वर्गाने फिरकून सुद्धा बघितले नाही. याबाबत यावल येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी सदर प्रकरणाबद्दल विचारणा करण्यासाठी यावल प्रतिनिधी मिलिंद जंजाडे गेले असता प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी सदर घटनेच्या बाबतीत उत्तर देण्यास टाळाटाळ केले. यावल प्रतिनिधी मिलिंद जंजाडे सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.